वसईतील चिंचोटी पूल धोकादायक, पाठपुरावा करून सुद्धा प्रशासनाचे दुर्लक्ष, एखाद्याचा बळी गेल्यानंतर शासनाला जाग येणार का? नागरिकांचा सवाल. वसई विरारमधील प्रशासन हे गेंड्याच्या कातडीचं बनलं आहे. 2019 पासून पाठपुरावा करत असताना अद्यापही त्याकडे अधिकाऱ्यांनी बघितलं सुद्धा नाही. एखाद्याचा बळी गेल्यानंतर प्रशासन जागा होणार का, हा सवाल उपस्थित केला जात आहे. वसईचा चिंचोटी पूल धोकादायक झाला आहे. इंद्रायणी नदीच्या पूल दुर्घटनेनंतर त्याची पुनरावृत्ती वसईमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. चिंचोटी गावात अंदाजे 15 ते 20 हजार लोकसंख्या आहे. तेथील नागरिक, कामगार, विद्यार्थी त्या पुलावरून ये जा करत असतात. चिंचोटी येथे प्रसिद्ध प्रसिद्ध चिंचोटी धबधबा पर्यटन स्थळ आहे. चिंचोटी परिसरात अनेक उद्योगधंदे आहेत. त्यांची अवजड वाहने ये जा करतील. सदर पूल धोकादायक झाल्याने कधीही अपघात होऊ शकतो. तरी धोकादायक पुलाचे परीक्षण करून त्या जागी नवीन पूल बांधावा. एखाद्याचा बळी गेल्यानंतर दिली जाणारी मदत पूल दुरुस्त करून अपघातापूर्वी करावी, असे अपघात होणार नाहीत, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Bureau report, Sindhuprabhat, Vasai.
काय सांगाल, इंद्रायणीची दुर्घटना ही पुनरावृत्ती आपल्याकडे होऊ शकते, काय सांगाल?
मी ॲडव्होकेट दिनेश म्हात्रे. आपण बघितलं असेल की 2 दिवसा अगोदर इंद्रायणी नदीवरचा जो ब्रिज आहे तो कोसळला आणि साधारण 40 एक माणसं वाहून गेली. आणि ते झाल्यानंतर मला पटकन लक्षात आलं की बाबा आपला कामन विभागामध्ये चिंचोटी गावाला जो जोडणारा ब्रिज आहे तो जिल्हा परिषदेने गेल्या 35 वर्ष अगोदर बनवला होता आणि त्यावेळेला तिकडची लोकसंख्या अगदी कमी होती, म्हणजे अगदी 500 लोकसंख्या वगैरे होती. परंतु आता जवळजवळ 15 ते 20 हजारची लोकसंख्या झालेली आहे. तिथे मोठी इंडस्ट्री झालेली आहे, मोठे गाळे झालेले आहेत आणि त्याच्यावरून मोठी अवजड वाहनं जात असतात, मोठे मोठे कंटेनर जात असतात आणि तो ब्रिज कमकुवत झालेला आहे. मी गेल्या 2019 पासून त्याच्यासाठी कंटिन्यू त्या पत्रव्यवहार करतो, महानगरपालिकेला विनंती करतो आणि त्यांना समजावून सांगतो की बाबा जर हा ब्रिज कोसळला तर गावाचा संबंध, चिंचोटी गावाचा आणि इतर पूर्ण संबंध तुटून जाईल. त्याच्यानंतर तिथे जाणारे जे शाळा कॉलेजमध्ये जाणारे विद्यार्थी त्यांचं शैक्षणिक नुकसान होईल. त्याच्यानंतर जे कामगार आहेत त्यांचं सुद्धा रोजगार बुडेल. त्याच्यानंतर जर तो ब्रिज जर कोसळला तर फार मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तर लवकरात लवकर तिथे त्या बाजूलाच नवीन एक मोठा मोठा दुपदरी ब्रिज बनवावा अशी मी मागणी कित्येक दिवसापासून करत आहे. तर या माध्यमातून शासनाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर तो ब्रिज, दुपदरी ब्रिज बाजूला करावा, नाहीतर फार मोठी हानी होईल आणि त्याला पूर्ण प्रशासन जबाबदार राहील.
काय सांगाल, इंद्रायणीची पुनरावृत्ती वसईमध्ये सुद्धा होऊ शकते, या ब्रिजची दुरावस्था झाली आहे, काय सांगाल?
आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करू पण होऊ नये, पण अशा प्रकारचे ब्रिज या इथे आहेत आणि मला वाटते त्यातलाच एक चिंचोटी इथला ब्रिज जो आहे त्याचं ऑडिट आणि बऱ्याचशा त्याच्याबद्दल तक्रार आलेल्या आहेत, पण त्या तक्रारीची दखल योग्य वेळी घेतली गेली नाही. आणि जर तसा हादसा घडला तर मग सरकार जागा होणार आहे का? मग तत्पूर्वी जर सरकारने तशा प्रकारचं हादसा होऊ नये म्हणून जर जागरूकता दाखवली आणि त्याचं ऑडिट तपासून त्याच्याबद्दल जर चांगल्या प्रकारे उपाययोजना केल्या तर लोकांचे जीवही वाचतील आणि सरकारतर्फे जे नंतर आपण काय त्यांना <clears throat> याच्या बाबतीत जे नियोजन करतो किंवा त्यांच्यासाठी देखभालीसाठी जो खर्च करतो ते असे खर्च न करता अगोदर जर केलं तर जीव पण वाचेल आणि सरकारलाही दुवा मिळेल. धन्यवाद.